नमस्ते. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून दिनांक चौदा म्हणजे पंधरा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या दरम्यान चिपळूण येथील पवन तलाव येथे सीझन भव्य भव्य राज्यस्तरीय से लेदर क्रिकेट बॉल स्पर्धा पार पडणार आहे आणि या या स्पर्धेचं दुसरं वर्ष असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही स्पर्धा स- पहिल्यांदाच आपण या चिपळूण नगरीमध्ये आपण टर्फ विकेटवर, जे ग्रास विकेट, सीडिंग विकेट असतं, त्यावर आपण एक अ, घेतोय आणि कुठेतरी आंतरराष्ट्रीय आणि राज्य स्तराचा त्याला कुठेतरी रेफरन्स मिळावा या स्पर्धेसाठी या माध्यमातून घेतली जाते. तर अ, आमदार शेखर सरांच्या अ, नावाखाली आमदार शेखर निकम चषक अशी स्पर्धा चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दशरथजी दाभोळकर आणि त्यांचे सर्वच सहकारी यांच्या माध्यमातून इथे पार पडणार आहे. या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे आणि नक्कीच अ, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून जे प्रोफेशनल क्रि क्रिकेट आहे, टेनिस क्रिकेटसोबत जे लेदर क्रिकेट आज सगळीकडं खेळलं जातं आणि त्याला जास्त प्रेस्टिजियस आहे, तर त्यासाठी कुठेतरी आपलं चिपळूण असेल, कोकणात असेल, रत्नागिरी जिल्ह्यातले खेळाडू पुढे यावे यासाठी चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन प्रयत्न करत आहे. भविष्यात अ, आमदार शेखर सरांच्या माध्यमातून आणि असोसिएशनच्या माध्यमातून अ, या भागातील खेळाडू अजून कसे पुढे या लेदर क्रिकेटमध्ये प्रोफेशनली येतील यासाठी नक्कीच अ, आपल्याला आ- आपण काम करणार आहे आणि पुन्हा एकदा या स्पर्धेला अ, आपण शुभेच्छा देऊया.